हॅलो, नमस्कार. तर काल परवा 2 दिवस काल, हां, कालचा व्हिडिओ होता. पुण्याला गेलो होतो, रात्री काही व्हिडिओ सोडला नाही आणि आज सकाळपासून पण नाही, जरा कामं चालले होते. तर म्हटलं काढावा व्हिडिओ. तर काही नाही, आज पाटलांची इच्छा होती की चिकन खायचे, मग त्यांनी चिकन घेऊन वगैरे ठेवलेत. इकडं भात भात केलाय, इकडं गरम पाणी करायला ठेवलंय. आलं लसूण आणि कोथिंबीर पेस्ट आहे. याच्यात सगळं वाटण काढून घेतले, पीठ भाजून घेतले असं बाजरीचं. हे वाटण काढलेलं आहे असं. तर आता चिकन फोडणी द्यायची, आधी वापरून घ्यायचं आणि मग नंतर फोडणी द्यायची. तर काल गेलतो पुण्यात, खूप गर्दी नव्हती म्हणायचं, कारण आम्ही जेव्हा जातो ना तेव्हा खूप गर्दी असते, गर्दीच्याच टायमिंगला गेलतो. आणि आता पहिल्यांदा मी तुळशीबागेत एवढी कमी गर्दी बघितली, म्हणजे रस्त्याने चालता पण येत नाही एवढी गर्दी असते तिथं. आणि रविवार पेठेत पण नव्हती गर्दी, त्यामुळे छान झालं सगळं. सगळं पकडून, सगळं म्हणजे सगळी खरेदी करून बघून वगैरे 3च्या गाडीला आम्ही आलो ट्रेननी. आणि आता स्वयंपाक आवरून स्वातीताईकडे जायचंय. आज तिचं हळदी कुंकू आहे, उद्या आणि ताई करणार आहे आणि परवा मी करणार आहे. आणि मामी आमची करेल, परवा करते. मग मामीनी जर परवा केलं तर मग मला शुक्रवारी करायला लागेल, कारण मी छोटी सगळ्या, त्याच्यामुळे मला सगळ्यात शेवट ठेवतात. चालतंय, चला. तर काही नाही, चाललंय स्वयंपाक. आता 8च्या 8 वाजेपर्यंत आवरून यायला सांगितलंय स्वातीताईंनी. ठीक आहे, 8च्या नंतर हळदी कुंकू म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यावा. गेले की मग गप्पा, थोडेसे फोटोशूट वगैरे होणार, मग वेळ जाईल तिथं. मग म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा आधी. तर स्वयंपाक करते. <clears throat> Video कसे वाटतात सांगा नक्की कमेंट करून. काढते, सपोर्ट चांगला आहे, असा सपोर्ट ठेवा. मला सपोर्ट करते त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडतात ते तुम्हाला, हे बघून खूप बरं वाटते. पण कमेंट करत जा आणि सांगत जा काही चुकत असेल तर. खरंच मनापासून धन्यवाद सगळेजण माझे व्हिडिओ बघताय त्यांना. आवरलाय, मी चालले हळदी कुंकवाला आणि ताई, सॉरी, स्वातीताईंकडं. तयार होऊन चाललोय मस्तपैकी. मामी इकडे बघ, <laughs> पुढे आमच्या हो का, ह्या वहिनी आहेत आमच्या. तर आम्ही चाललोय हळदी कुंकवाला स्वातीताईकडे. आणि तर ते आली का नाही काय माहिती.
बोलवले तो आले आले. बरोबर आहे, लय लांब नाही ग.
हा, मग काय.
पेशंट बसले बाबा निवांत पेशंट.
हे असं स्वातीताईने डेकोरेशन केलं छान.
छान केले बरं का, शॉर्टकट केलं पण मस्त केलं.
पैकी.
हे घेतलं का तुम्ही ते तंबूला? आणि ते तांबे ह्याचं घ्यायचं ना.
ह्या बाईचं हळदी कुंकू कशी बसली बघा. भांडी का हळदी कुंकवाला बोलवले असं कळतच नाही, भांडत डायरेक्ट.
ही काय मटण हलवायची पळी का हॉटेलमधली?
आम्ही बसलोय आवरून हळदी कुंकवाला.
मी गेले ना मी अक्कलकोटला गेले ना.
किती मेकअप करून बसली बघा बरं. हाय कर बाळा, दिदू, हाय कर, हाय कर ना, लाल्या गोल्या.